Think and Grow Rich, विचार करा आणि श्रीमंत व्हा, बाय नेपोलियन हिल. प्रकरण 10वे. बुद्धिमान चमूचे सामर्थ्य. प्रेरक शक्ती. संपत्ती मिळवण्यासाठीची नववी पायरी. पैसे मिळवण्यात यश येण्यासाठी सामर्थ्य आवश्यक आहे. योजना कृतीत आणण्यासाठी पुरेसे सामर्थ्य नसेल तर त्या योजना गतिहीन आणि निरुपयोगी ठरतील. व्यक्तीला सामर्थ्य कसे प्राप्त होईल आणि तो ते कसे वापरू शकेल ते या प्रकरणात सांगितले आहे. सुनियोजित आणि हुशारीने दिशा लाभलेल्या ज्ञानाला, माहितीला सामर्थ्य म्हणतात. इच्छेचे रूपांतर त्या प्रमाणात पैशात करण्यासाठी केलेले सुनियोजित प्रयत्न याकडे सामर्थ्य ही येथे वापरलेली संज्ञा अंगुलीनिदर्शने करते. सुनियोजित प्रयत्न हा सुसंवादी वृत्तीने एका निश्चित ध्येयाकडे जाणाऱ्या दोन किंवा अधिक लोकांमधील समन्वयातून निर्माण होतो. पैसे मिळवण्यासाठी सामर्थ्य आवश्यक आहे. ते मिळवल्यानंतर टिकवण्यासाठीही सामर्थ्य आवश्यक आहे. सामर्थ्य कसे मिळवता येते ते आपण पाहू. जर सामर्थ्य म्हणजे सुनियोजित ज्ञान असेल तर त्या ज्ञानाचे स्रोत आपण तपासू. 1. अमर्यादित वैश्विक बुद्धी, इन्फानाईट इंटेलिजन्स. ज्ञानाच्या या स्रोताशी सृजनशील कल्पनाशक्तीद्वारे संपर्क होऊ शकतो. त्याची प्रक्रिया इतर प्रकरणात सांगितली आहे. ब. मिळवलेला अनुभव. यशस्वी माणसाचा अनुभव हा कोणत्याही चांगल्या ग्रंथालयात मिळू शकतो. या मिळवलेल्या अनुभवातील महत्त्वाचा भाग शाळा आणि कॉलेजमध्ये शिकवला जातो. तिथे तो वर्गीकृत करून व्यवस्थित ठेवलेला असतो. क. प्रयोग आणि संशोधन. विज्ञान आणि खरे तर प्रत्येक मानव दररोज नवनवीन तथ्ये गोळा करत आहे, त्याचे वर्गीकरण करत आहे आणि व्यवस्थित नोंदी करत आहे. मिळवलेल्या अनुभवातून ज्ञान मिळाले नाही तर या स्रोताकडे माणसाने जावे. येथेही नेहमी सृजनशील कल्पनाशक्ती वापरली पाहिजे. वरीलपैकी कशातूनही ज्ञान मिळू शकते. त्याचे नियोजित निश्चित योजनांमध्ये करून त्याचे सामर्थ्य रूपांतर होते. त्या योजना कृतीत आणल्या जातात. एखाद्याने जर एकट्यानेच प्रयत्न केले तर या तीन स्रोतांमधून ज्ञान मिळवणे आणि योजनेतून कृतीत आणणे त्याला अडचणीचे होऊ शकते. त्या योजना जर व्यापक असतील आणि मोठ्या संपत्तीबाबत असतील तर त्यांना सामर्थ्यशाली बनवण्यासाठी त्याने इतरांचे सहकार्य घेतले पाहिजे. बुद्धिमान चमूच्या साहाय्याने सामर्थ्य प्राप्त करणे.
बुद्धिमान चमूची व्याख्या या प्रकारे होऊ शकते. विशिष्ट ध्येय प्राप्तीसाठी दोन किंवा अधिक व्यक्तींमधील सुसंवादी पद्धतीने झालेला ज्ञान आणि प्रयत्नांचा समन्वय. बुद्धिमान चमूची मदत घेतल्याशिवाय एका व्यक्तीला सामर्थ्यवान बनवणे शक्य नसते. इच्छेचे रूपांतर पैशात करण्यासाठी योजना बनवण्यासाठी अधिक प्रकरणात सूचना दिल्या आहेत. तुम्ही या सूचनेचे पालन चिकाटीने आणि हुशारीने केलेत आणि तुमच्या बुद्धिमान चमूची निवड चिकित्सकपणे केली तर तुमचा उद्देश अर्धसफल झाल्यासारखा आहे. बुद्धिमान चमूच्या न दिसणाऱ्या संभाव्य सामर्थ्याची तुम्हाला असलेली उपलब्धता तुम्ही समजून घ्या. आपण येथे अशा चमू तत्वांची दोन वैशिष्ट्ये स्पष्ट करून घेऊ. एक वैशिष्ट्य आर्थिक स्वरूपाचे आहे आणि दुसरे मानसिक. आर्थिक वैशिष्ट्य उघड आहे. जर एखाद्याला संपूर्ण सुसंवादी पद्धतीने एखाद्या गटाकडून सल्ला, समुपदेश, वैयक्तिक सहकार्य आणि मदत मिळाली तर कोणाही माणसाला आर्थिक फायदे मिळू शकतात. बहुतेक सर्व वेळी मोठ्या प्रमाणावर संपत्ती मिळवण्यासाठी अशा सहकार्याचा आधार लागतो. या महान सत्याचे आकलन निश्चितपणे तुमचा आर्थिक स्तर ठरवू शकते. बुद्धिमान चमूच्या तत्वाचा मानसिक टप्पा हा पुष्कळच अमूर्त, आकलनास बराच कठीण आहे, कारण त्याला आध्यात्मिक संदर्भ आहे आणि त्याच्याशी मानवजातीची एकूणच ओळख कमी आहे. तुम्हाला पुढील वाक्यातून महत्त्वाची सूचना मिळू शकते. तिसरी अदृश्य, स्पर्श न करता येणारी शक्ती निर्माण केल्याखेरीज दोन मने कधीच एकत्र येत नाही आणि अशी शक्ती ही तिसऱ्या मनाच्या जवळ जाणारी असू शकते. हे सत्य ध्यानात ठेवा की संपूर्ण विश्वात केवळ दोन घटक आहेत, ऊर्जा आणि जड वस्तू. हे सर्वांना माहीत आहे की जड वस्तू कण, अणू आणि रेणूमध्ये विघटित केली जाऊ शकते. जड वस्तूचे एकक युनिट्स असतात जे वेगळे करून त्याचे विश्लेषण होते. तसेच ऊर्जेचेही एकक युनिट्स असतात. मानवी बुद्धी/मन हे ऊर्जेचे रूप आहे, ज्याचा काही भाग आध्यात्मिक स्वरूपाचा आहे. जेव्हा सुसंवादीपणे दोन माणसांची मने समन्वय साधतात, तेव्हा प्रत्येकाच्या ऊर्जेचा आध्यात्मिक एककांची एक प्रकारची जवळीक होते, जो चमूचा मानसिक टप्पा असतो. मानसिक चमू तत्व किंवा त्याचे आर्थिक वैशिष्ट्य मला मिस्टर अँड्र्यू कार्नेगी यांनी 25 वर्षांपूर्वी प्रथम लक्षात आणून दिले. ते कळाल्यामुळे माझ्या आयुष्याचे कार्य ठरवले. मिस्टर अँड्र्यू कार्नेगी यांच्या बुद्धिमान चमूत साधारण 50 कर्मचारी होते. त्यांच्यात ते असत.
त्यांचे निश्चित ध्येय होते. स्टीलची निर्मिती आणि विपणन मार्केटिंग या चमूतून निर्माण झालेल्या शक्तीला त्यांनी मिळवलेल्या संपत्तीचे श्रेय त्यांनी दिले. पुष्कळ तसेच मध्यम संपत्ती मिळवलेल्या कोणत्याही माणसाच्या गतकाळाचा अभ्यास केल्यावर तुमच्या लक्षात येईल की ते जाणून बुजून अथवा नकळतपणे बुद्धिमान चमू तत्वाचा अवलंब करत होतो. दुसऱ्या कोणत्याही तत्वाने महान शक्ती निर्माण होत नाही. ऊर्जा ही निसर्गातील निर्मितीचा वैश्विक पाया आहे, ज्यामधून निसर्ग विश्वातील प्रत्येक भौतिक वस्तू, माणूस, प्रत्येक प्राणी, वनस्पती बनवत असतो. केवळ निसर्गालाच कळणाऱ्या अशा प्रक्रियेतून ऊर्जेमधून जड वस्तू तयार होते. निसर्गाच्या निर्मितीचा आधार मानवाला उपलब्ध आहे. तो विचारांच्या ऊर्जेत आहे. मानवी मेंदूची तुलना विजेवर चालणाऱ्या बॅटरीशी होऊ शकते. इथरमधून जो ऊर्जा शोषून घेतो आणि ती जड वस्तूतील प्रत्येक अणू संपूर्ण विश्वात पसरवतो. हे उघडच आहे की एका बॅटरीपेक्षा अनेक बॅटऱ्या अधिक प्रकाश देतील आणि हेही तितकेच खरे आहे की एक बॅटरी तिच्यातील असलेल्या सेलच्या संख्येनुसार आणि क्षमतेनुसार प्रकाश देईल. मेंदू त्याच पद्धतीने काम करतो. याचा अर्थ काही मेंदू इतरांपेक्षा अधिक कार्यक्षम असतात. त्यामुळे पुढील महत्त्वाचे वाक्य तयार होते. सुसंवादी वृत्तीने जर अनेक मेंदूचा समन्वय झाला तर एका मेंदूपेक्षा अधिक विचारांची ऊर्जा निर्माण होईल. जसे एका बॅटरीपेक्षा अनेक बॅटऱ्या अधिक प्रकाश देतील. या रूपकाद्वारे हे लगेच लक्षात येते की बुद्धिमान चमू या तत्वात शक्तीचे रहस्य आहे. ही शक्ती बुद्धिमान चमूच्या सहवासात राहून मिळते. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जी या तत्वाच्या मानसिक टप्प्याच्या आकलनाजवळ जाणारी आहे. जेव्हा अनेक मेंदू समन्वय आणि सुसंवादीपणे काम करतात, तेव्हा या गटशक्तीमुळे वाढलेली ऊर्जा त्या गटातील प्रत्येकाला उपलब्ध होते. सर्वांना माहीत आहे की हेन्री फोर्ड यांनी त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात गरिबी, अशिक्षितपणा आणि अज्ञानाच्या अडथळ्यातून केली. हेही माहीतच आहे की केवळ 10 वर्षात फोर्ड यांनी हे तीनही अडथळे पार केले आणि 25 वर्षात स्वतःला अमेरिकेतील सर्वात श्रीमंत माणूस बनविले. हे नीट ध्यानात घ्या की जेव्हा थॉमस ए. एडिसन त्यांचे मित्र बनले, तेव्हापासून फोर्ड यांची दमदार आणि वेगवान सुरुवात झाली.
आता तुमच्या लक्षात येईल की एका मेंदूचा दुसऱ्यावर पडलेला प्रभाव किती काही साध्य करू शकतो. आणखीन एक पाऊल पुढे टाकून विचार करा की जेव्हा फोर्ड यांचा परिचय हार्वी फायरस्टोन, जॉन बरो आणि ल्युथर बरबँक यांच्याशी झाला तेव्हा त्यांना असाधारण यश मिळाले. या प्रत्येकाकडे असामान्य बुद्धी होती. आता तुमच्या लक्षात येईल की मनांच्या मैत्रभावातून शक्ती निर्माण होते. बिझनेस आणि औद्योगिक जगात हेन्री फोर्ड यांच्या इतकी माहिती असलेला दुसरा कोणी नाही. त्यांच्या संपत्तीची चर्चा होऊ शकत नाही. मिस्टर फोर्ड यांच्या वैयक्तिक मित्रांचा अभ्यास करा. काहींचा उल्लेख झालेलाच आहे. त्यानंतर तुम्हाला पुढील वाक्याचा अर्थ अधिक चांगल्या प्रकारे कळेल. माणसाचा ज्याच्याशी मैत्रभाव व सुसंवाद असतो त्यांचा स्वभाव, सवयी आणि विचारांची शक्ती त्यांच्यात येते. महान व्यक्तीशी मैत्री ठेवल्यामुळे हेन्री फोर्ड यांनी त्यांची विचारकंपने टिपून घेतली व गरिबी, अशिक्षितपणा आणि अज्ञानाला दूर सारले. एडिसन, बरबँक, बरो आणि फायरस्टोन यांच्याशी संबंध राखल्यामुळे फोर्ड यांनी त्यांच्या मेंदूच्या शक्तीत वाढ केली. बुद्धिमत्ता, अनुभव, ज्ञान आणि चारही जणांच्या आध्यात्मिक शक्ती यांच्यात आल्या. शिवाय या पुस्तकात वर्णन केलेले बुद्धिमान चमूचे तत्त्व त्यांनी आत्मसात केले आणि त्याचा अवलंब केला. हे तत्त्व तुमच्यासाठीही उपलब्ध आहे. महात्मा गांधीजींचा उल्लेख आम्ही यापूर्वी केलाच आहे. ज्यांनी गांधीजींचे नाव ऐकले आहे त्यापैकी बहुसंख्य लोक सर्वसामान्य पोशाख न करणारा आणि ब्रिटिश सरकारला त्रास देणारा विक्षिप्त फाटका माणूस म्हणून त्यांच्याकडे पाहतात. वास्तवात गांधी विक्षिप्त नाहीत, तर साध्या, जिवंत असलेल्या सर्वात सामर्थ्यशाली व्यक्ती आहेत. त्यांच्या अनुयायांच्या संख्येवरून आणि त्यांच्यावर असणाऱ्या विश्वासावरून केलेले अनुमान. शिवाय कदाचित अजूनपर्यंत जन्माला आलेल्या व्यक्तीमध्येही ते सर्वात सामर्थ्यशाली असतील. त्यांची शक्ती दृश्यमान नाही, पण ती खरी आहे. त्यांना ती अद्भुत शक्ती कशी मिळाली ते आपण पाहू. ते काही शब्दात स्पष्ट करता येईल. एका निश्चित ध्येयासाठी त्यांनी 20 कोटी लोकांना सुसंवादित पद्धतीने एकत्र आणून ते सामर्थ्य मिळविले. थोडक्यात गांधींनी एक चमत्कार घडवला. 20 कोटी लोकांना अमर्याद काळासाठी सुसंवादितपणे सहकार्यप्रती प्रेरित करणे, जबरदस्ती नव्हे, हा चमत्कारच म्हटला पाहिजे. तुम्हाला यात जर शंका असेल तर कितीही काळापुरते कोणत्याही दोन माणसांना सहकार्यप्रती प्रेरित करून दाखवा.
बिझनेस करणाऱ्या प्रत्येक माणसाला माहीत आहे की सुसंवाद सदृश काही रोखून लोकांमध्ये समन्वय साधण्याचे काम किती जिकरीचे असते. सामर्थ्याचा मुख्य स्रोत त्या अमर्यादित वैश्विक बुद्धित्वात आहे. दोन किंवा अधिक व्यक्ती जेव्हा समन्वय साधून निश्चित ध्येय सुसंवादितपणे एकत्र काम करतात, तेव्हा ते स्वतःला त्या संबंधामुळे त्या महान वैश्विक स्रोताच्या कोठारातून थेटपणे शक्ती शोषून घेण्याच्या अवस्थेप्रत आणतात. हा सामर्थ्याचा सर्वात महान स्रोत आहे. या स्रोताकडे प्रतिभेला यावे लागते. याच स्रोताकडे प्रत्येक मोठा माणूस वळतो, त्याच्या कळत वा नकळत. इतर दोन स्रोत ज्याच्यातून सामर्थ्य प्राप्त होण्यासाठी आवश्यक ते ज्ञान मिळवता येते, ते मानवाच्या पंचेंद्रियाइतकेच विश्वसनीय आहे. पंचेंद्रिय नेहमीच विश्वासार्ह असतील असे नाही. अमर्याद बुद्धित्व मात्र कधीच चुकत नाही. पुढील प्रकरणामध्ये त्या तत्वाशी सहजपणे संपर्क साधण्याच्या पद्धती सांगितल्या जातील. हा काही धार्मिक अभ्यासक्रम नाही. या पुस्तकात वर्णिलेले कोणतेही तत्व कोणाही व्यक्तीच्या धार्मिक सवयीमध्ये प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्षपणे हस्तक्षेप करणारे आहे असा अर्थ लावला जाऊ नये. हे पुस्तक केवळ पैशाच्या इच्छेचे निश्चित ध्येय प्रत्यक्षात कसे आणायचे यापुरतेच मर्यादित आहे. वाचा, विचार करा आणि वाचत असताना चिंतन करा. लवकरच पूर्ण विषय उलगडेल आणि तुम्हाला तो स्पष्ट दिसेल. तुम्ही आत्ता प्रत्येक प्रकरणातील तपशील पाहत आहात. पूर्वीच्या स्त्रीइतकाच पैसा बुजरा आणि चटकन निसटून जाणारा असतो. आवडलेल्या मुलीला वश करून घेण्याचा निश्चय केलेल्या प्रियकरासारखाच पैशाला वश करून घेण्यासाठी पद्धती वापराव्या लागतात. आणि योगायोग बघा, दोन्हीत तीच शक्ती वापरावी लागते. ती शक्ती पैशासाठी यशस्वीपणे वापरताना श्रद्धा बाळगून वापरली पाहिजे. त्यात इच्छा, चिकाटीही मिसळली पाहिजे. ती योजनेद्वारे कार्यान्वित झाली पाहिजे. प्रचंड पैसा ज्याला म्हणतात तो जेव्हा येतो तेव्हा पाणी जसे डोंगरावरून सहजपणे वाहते तसा सहजपणे तो मिळवणाऱ्याकडे येतो. त्यात अदृश्य सामर्थ्याचा प्रवाह असतो. त्या प्रवाहाची तुलना नदीशी करता येईल. मात्र एक फरक आहे. प्रवाहाबरोबर जाणारी एक बाजू त्यात येणाऱ्या सर्वांना घेऊन संपत्तीकडे जात असते आणि दुसरी बाजू त्यात येणाऱ्या सर्व दुर्दैवांना घेऊन, जे त्या दुसऱ्या बाजूतून स्वतःला बाजूला काढू शकत नाहीत, विरुद्ध दिशेला दैन्य आणि दुःखाच्या दिशेने जाते.
ज्या कोणी प्रचंड संपत्ती मिळवली आहे त्या प्रत्येकाला आयुष्यातील या प्रवाहाचे अस्तित्व उमगले आहे. तो विचार प्रत्येकाने बनलेला असतो. सकारात्मक विचारांची बाजू संपत्तीकडे जाणारी प्रवाहाची बाजू बनते. नकारात्मक भावनांची बाजू गरिबीच्या दिशेने जाणारी बाजू बनते. संपत्ती मिळवण्याच्या दृष्टीने जो हे पुस्तक वाचत आहे त्याच्या दृष्टीने हा अत्यंत महत्त्वाचा विचार आहे. गरिबीकडे जाणाऱ्या प्रवाहाच्या सामर्थ्याच्या बाजूने तुम्ही असाल तर वरील विचार वल्ले आहे असे समजा आणि त्याच्या साह्याने दुसऱ्या बाजूला जा. केवळ वापरानेच त्याचा उपयोग होऊ शकतो. फक्त वाचून आणि त्यावर या किंवा त्या बाजूने मतप्रदर्शन करण्याचा काही उपयोग नाही. काही माणसे प्रवाहाच्या कधी सकारात्मक तर कधी नकारात्मक बाजूचा अनुभव घेतात. 1929 मधील वॉल स्ट्रीट कोसळण्याने लाखो लोक सकारात्मक बाजूकडून नकारात्मक बाजूकडे फेकले गेले. हे लाखो लोक संघर्ष करत आहेत. काही घायकुतीला आले आहेत, काही भयाच्या सावलीत आहेत आणि त्यांना प्रवाहाच्या सकारात्मक बाजूला जायचे आहे. हे पुस्तक खास अशा लाखो लोकांसाठी लिहिले गेले. गरिबी आणि संपत्ती अनेकदा जागा बदलतात. मंदीने जगाला हे सत्य दाखवून दिले. अर्थात जगाला हा धडा फार काळ लक्षात राहणार नाही. गरिबी अनेकदा आपणाहून संपत्तीची जागा घेते. जेव्हा संपत्ती गरिबीची जागा घेते तेव्हा हा बदल सहसा चांगल्या प्रकारे आखलेल्या आणि काळजीपूर्वक कार्यान्वित केलेल्या योजनांमुळे होतो. गरिबीला मात्र योजनांची आवश्यकता नसते. तिला कुणाच्या मदतीचीही गरज नसते, कारण ती धीट आणि निष्ठुर असते. संपत्ती बुजरी आणि लाजाळू असते. तिला आकर्षित करून घ्यावं लागतं. कोणीही संपत्तीची आकांक्षा करू शकतो आणि अनेक जण तशी करतातही. मात्र फारच थोड्यांना माहीत असते की संपत्ती मिळवण्यासाठी निश्चित योजना आणि त्याबरोबर धगधगती इच्छा ही केवळ विसमण्याजोगी साधने आहेत. प्रकरण 10वे येथे संपलेले आहे. धन्यवाद.